पस्तीस वर्षामध्ये शेतकरी, कामगार, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, विद्यार्थी, शैक्षणिक अशा या काल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये माझं काम मी उल्लेखनीय स्वरूपामध्ये केलेलं आहे. प्रामुख्यानं म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीचा जर विचार केला तर गेल्या चार वर्षामध्ये म्हसवड नगरपालिकेमध्ये जनतेच्या, रहिवाशांच्या मूलभूत गरजाच्या बाबतीमध्ये मी खूप मोठं काम केलेलं आहे. माझ्या पाठीमागे काही राजकीय शक्ती नव्हती, पण माझा एक सामाजिक चळवळीचा पिंड असल्यामुळं आज म्हसवड नगरपालिकेमध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत त्यामध्ये पाणी पहिलं असेल, आरोग्य असेल, रस्ते असेल, गटार बांधकाम असेल, यामध्ये प्रामुख्याने मी खूप चांगलं काम केलंय. ज्यावेळेला म्हसवड नगरीमध्ये बारा तेरा दिवसाच्या अंतराने पाणी येत होतं त्यावेळेला म्हसवडमधला एकही माईचा लाल सातारपर्यंत कलेक्टर ऑफिसपर्यंत गेला नाही. त्यावेळेला मी स्वतः कलेक्टर साहेबांच्याकडे जाऊन मुख्य तिथून पाणी नेहमी सोडण्याबाबत, मग ते टँकरची सुविधा असू द्या किंवा इतर सुविधा असू द्या, त्यासाठी मी प्रयत्न केले. दुसरा विषय, सातारा पंढरपूर रोडचे जी कामं प्रलंबित होती त्या कामावर मी वरचेवर पाठपुरावा केलेला आहे. त्यासाठी मी पुणे या ठिकाणी जे प्रादेशिक कार्यालय त्या ठिकाणी कार्यालय सुद्धा गेलेलो आहे. त्याचबरोबर सातारा पंढरपूर रोड वर जे विद्युत दिवे, ते विद्युत दिवे अनेक वर्ष बंद होते, ते दिवे सुरू करण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मध्यंतरी पाणी पुरवठा योजनेसाठी म्हसवड नगरपालिकेच्या ठेकेदारांनी ते गट रस्ते उकारले, ते उकारले रस्ते तसेच ठेवले होते, त्यामुळे जनतेला त्रास होत होता. अशा वेळा त्या जागोजागी पडलेले खड्डे असतील ते खड्डे व्यवस्थित करण्याचं काम प्रामुख्यानं मी माझ्या प्रयत्नातून केले. याशिवाय म्हसवड नगरपालिकेमधील अत्यंत कळीचा मुद्दा असणारा चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी हा जो रस्ता आहे, हा रस्ता अकरा महिने गेले चालू आहे. त्या रस्त्याचं अद्याप काम पूर्ण झालं. मग त्या रस्त्यामुळं दररोज किमान दहा वीस हजार लोकांना त्याचा अडचणीचा फटका बसत होता. त्या रस्त्याच्या दर्जेदार कामासाठी आणि लवकर काम होण्यासाठी सुद्धा मी जिल्हाधिकारी यांच्याकडं प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत काय की केवळ राजकारण न करता समाजकारण करण्याचा माझा पिंड आहे.
हे सर, आता तुम्ही अं, यापूर्वी केलेली जी समाज समाज उपयोगी काम आहेत त्याबद्दलची माहिती दिली, पण आता प्रत्यक्ष निवडणूक सुरू आहे आणि निवडणुकीत प्रत्येक जण काहीतरी अं, लोकांना अं, आव्हान करत असतो. आपण काय आव्हान कराल?
मी शिवसेनेतर्फे आज इथं अधिकृत उमेदवार आहे आणि प्रामुख्याने आमचे नेते, शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडं नगर विकास खातं आहे महत्वाचं. त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई हे पालकमंत्री आहेत. त्या दोघांच्या माध्यमातून मी या म्हसवड नगरपालिकेसाठी खूप काही कामं आणू शकतो.
नगर विकास खात्याच्या माध्यमातून म्हसवड नगरीमध्ये जनतेला आवश्यक असणाऱ्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा देण्याचं काम मी माझ्या पक्षाच्या माध्यमातून यापुढे मी करणार आहे. आता येणारी जो कालावधी साधारणतः दोन हजार एकोणतीस पर्यंत हे शासन आहे आणि या चार वर्षा कालावधीमध्ये लोकांना आवश्यक असणाऱ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा देण्याचं काम मी पक्षाच्या माध्यमातून करणार आहे. दुसरा विषय राहिला की मी उच्च शिक्षित आहे, राज्य लेवलचे मला तीन पुरस्कार आहेत, म्हणजे इतर वीस उमेदवारापेक्षा माझी ओळख, हा माझा खरं तर मोठेपणा नाही पण माझी ओळख ही वेगळी आहे. आणि मग माझं जे आजवरचं काम आहे शैक्षणिक क्षेत्रातलं काम म्हणजे माझ्या क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून असू द्या, माझं तेच असेट आहे, माझं तेच भांडवल आहे. आज मी साधारणतः अडीच हजार विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मी आज पाच हजार पालकाशी अटॅच आहे आणि त्या माध्यमातून माझा चेहरा या मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे आणि लोकांच्या मूलभूत सुविधा चांगल्या प्रकारे त्यांना कसं देता येईल यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे.
तुम्ही अं, आता जी म्हसवड पालिकेची निवडणूक लढवत आहे त्या प्रभाग क्रमांक सात मधून तर तर भाजप आणि राष्ट्रवादी अशा दोघ दोन्ही पक्षाकडून अं, उमेदवार उभा आहेत. आपण अं, कोणत्या उमेदवाराची प्रतिस्पर्धा म्हणून ठराल?
खरं तर मी इतरांना प्रतिस्पर्धी मानण्यापेक्षा मी माझी वैयक्तिक ओळख ही माझा असेट आहे, म्हणजे भांडवल आहे. इतर अशी कुणाला कमी जास्त किंवा कमी लेखणं वगैरे याच्यापेक्षा आपलं कर्तृत्व आपण पुढं पुढं करणं आणि आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर आपण मतदारापर्यंत पोहोचणं हेच माझं भांडवल आहे.
प्रभाग क्रमांक सात मधून आपण प्रतिनिधी अं, म्हणून उ- अं, निवडणुकीसाठी उभं राहत आहात. या प्रभागातील अं, नागरिकांच्या खरं तर खूप समस्या आहेत. या समस्येसाठी आपण कोणता अजेंडा राबवणार आहात?
नाही, याच्यातलं महत्वाचा विषय जो आहे तो रस्ते, लाईट म्हणजे लाईट पुरवठा. तर प्रामुख्यानं एक त्यातला अत्यंत महत्वाचा म्हसवड शहरामधला मुद्दा आहे ती चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी रस्ता, आणि त्या रस्त्याच्या पूर्ततेसाठी किंवा दर्जेदार रस्ता होण्यासाठी मी अनेक वेळा वरचेवर माननीय कलेक्टर साहेब असतील किंवा पुण्याचं त्यांचं रस्ते विकास महामंडळाचं कार्यालय असेल या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे आणि तो रस्ता दर्जेदार करून नागरिकांना सुविधा देण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी जे लोकप्रिय निर्णय घेतले, मग त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, महिलांना एस टीची मोफत प्रवास सेवा असेल, ज्येष्ठ नागरिकांना एस टीची मोफत सेवा असेल, आरोग्यविषयक सुविधा म्हणजे या आणि इत्यादी सुविधा आहेत, हे सुद्धा माझं एक भांडवल आहे की त्या त्यांच्या लोकप्रियतेच्या काम केले जोरावर मला शिवसेनेच्या माध्यमातून लोकांची सेवा करणं शक्य होणार आहे आणि ते प्रचाराचा मुद्दा जो माझे ते राहणार आहेत, जेणेकरून अं, जनतेची जास्तीत जास्त सेवा करता येईल.
अं, खरं तर आपल्या समोर आता राष्ट्रवादी आणि अं, भाजपचे अं, उमेदवार आहेत आणि या दोन्ही अं, पक्षाकडून उमेदवारांचा प्रचार करताना फार मोठा लवाजमा आणि एक अं, प्रचाराचा अं, रणधुमाळी उठलेले आहे. परंतु आपला प्रचार अं, थोडासा हटके आहे. आपण अं, थेट मतदारांशी संपर्क साधत आहात. काय या अं, मतदारांकडून आपल्याकडून अं, आपल्याला या मतदारांच्याकडून काय अपेक्षित आहे आणि मतदारांशी संवाद साधताना आपण काय सांगत आहात?
नाही, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की माझा चेहरा, माझं जी गुणवत्ता हीच माझा एक प्रचाराचं भांडवल आहे. इतरांनी काय केलं ते मला बघण्याचे काही कारण नाही. माझा चेहरा आणि माझा असणारा दांडगा लोकसंपर्क म्हसवड मधल्या, म्हणजे माझा मोठेपणा नाही, पण म्हसवड मधल्या प्रत्येक गल्ली बोळातल्या माणसाची बाबर सर म्हणून माझी ओळख आहे. युवा पिढीमध्ये ओळख आहे, महिलामध्ये पालक म्हणून ओळख आहे आणि तेच माझं भांडवल आहे. राष्ट्रवादी किंवा इतर कोणाचं इतरांचे नाव घेऊन इतरांना कम क- कमी लेखण्यापेक्षा मी माझं स्वतःची ओळख हेच या ताकदीवर मी पुढे म्हसवड नगरपालिकेची निवडणूक लढवतोय. आणि मला खात्री आहे की म्हसवडमधली जनता सुज्ञ आहे, चांगलं काय वाईट काय ही त्यांना त्यांची जाण आहे. आणि माझ्या अं, जे चिन्ह आहे माझं धनुष्यबाण, या धनुष्यबाणाला ते शंभर टक्के सहकार्य करतील, धनुष्यबाणासमोरील बटन दाबतील आणि मला भरघोस मतदानानं विजय करतील ही मला खात्री आहे. धन्यवाद.